Nagpur आत शेतकरी आंदोलनाचा थोड्याच वेळात शेवट होणार आहे. कर्जमाफीची तारीख मिळाल्यानंतर Khapri Punarvasan इथल्या सभागृहामध्ये आंदोलकांनी सोबतचं साहित्य म्हणजेच गाद्या, चादरी, गाड्या आणि ट्रकमध्ये ठेवण्यास सुरुवात केली आहे. बच्चू कडू काही वेळातच मुंबईतून Nagpur आत परतणार असून आंदोलन करणारे शेतकरी आणि प्रहार संघटनेचे कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी थांबलेले आहेत. बच्चू कडू आल्यानंतर जल्लोष होईल आणि त्यानंतर गेले 5 दिवस सुरू असलेलं आंदोलन यशस्वीरित्या संपुष्टात येईल. या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी.
थोड्याच वेळात बच्चू कडू यांचा Nagpur आत आगमन होणार आहे आणि त्यानंतर काल जी बैठक यशस्वी झाली त्यानंतर बच्चू कडू त्या बैठकीच्या तपशिलासंदर्भात या ठिकाणी शेतकऱ्यांना आणि आंदोलकांना संबोधित करणार आहे. तुम्ही दृश्यांमध्ये पाहू शकता की Nagpur मध्ये Khapri Punarvasan येथील सभागृहामध्ये जो काही एक आंदोलन सुरू होता त्या संदर्भात आता तो आंदोलन या ठिकाणातून संपुष्टात येईल, कारण जो शेतकऱ्यांना आणि आंदोलकांना हवा होतं तो सगळं तारीख जी आहे ती त्यांना कर्जमाफीची जी आहे ती मिळालेली आहे आणि त्या अनुषंगाने आता आंदोलन संपुष्टात येईल अशी चिन्ह आहेत.
भाऊंनी जे काही मेहनत घेतली आहे, आम्हाला त्या माणसाचं दर्शन घ्यायचं आहे, कारण की Maharashtra तल्या शेतकऱ्यांना एक देव भेटला आहे. कारण काय असतं माहिती आहे का, अनेक जण स्वतःला नेता म्हणून घेतात, पण नेता घेण्यासाठी असतो, देवा देण्यासाठी असतो. सन्मान्य बच्चू कडू आज Maharashtra तील तमाम शेतकऱ्यांचे दैवत आहे.
काय झालं की सरकार या कर्जमुक्तीचं भांडवल करणार होतं, हे विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफी देणार होतं. त्यांना आता शेतकरी संकटात जो होता तो त्याला काही हे नव्हतं, म्हणजे त्याला वाचवण्याचा प्रयत्न नव्हताच. पण खऱ्या अर्थाने या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला तारीख निश्चित करावी लागली. शेतकऱ्याला कर्जमाफी देण्याची तारीख निश्चित झाल्यामुळे आता 30 जूनपर्यंत शेतकरी आता कसं तरी आपलं ते वेळ काढून घेईल, पण 30 जूनला मात्र शेतकऱ्याचा सातबारा कोरा केल्याशिवाय बच्चूभाऊ स्वस्थ बसणार नाही.
कर्जमाफी संदर्भातला एक ठोस आश्वासन मिळणं आवश्यक होतं, ते झालेलं आहे. त्यामुळे बच्चू कडू या ठिकाणी आल्यानंतर जल्लोष होईल आणि त्यानंतर सर्व कार्यकर्ते जे आहेत ते आपापल्या गावी परततील. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, Nagpur.